Door.
Yeah.
Oh my god, this looks like a door.
Oh my God.
Oh god. <laughs> No. Okay, let's go. <laughs>
मृत्यूनंतर कोणी स्वर्गात जातं तर कोणी नरकात जातं असं अनेक जण म्हणतात. स्वर्ग नक्की कसा असतो असा प्रश्न आपल्याला कधी ना कधी पडतोच. सध्या सर्वत्र पाऊस सुरू आहे. काळे कुट्ट ढग, आकाशात चमकणाऱ्या विजा, कधी कुठं किंचित ऊन आणि कधी इंद्रधनुष्य पाहून आपण थक्क होतो. हा व्हिडिओ बंगळुरूमधला आहे. आकाशात चक्क एक दरवाजा दिसलेला आहे. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की आकाशात काळे ढग असलेले दिसत आहेत. त्या दरवाजात दरवाजाचा आकार दिसत आहे. या दरवाजाच्या बाजूने प्रकाश येत असल्याचं सुद्धा दिसत आहे. आकाशात दिसलेला हा दरवाजा नेमका कसला असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर त्यावर बऱ्याच कमेंट येत आहेत. प्रत्येकाने याबाबत आपली मतं मांडलेली आहेत. एका युजरने याला स्वर्गाचा दरवाजा म्हटलेला आहे, तर कुणी याचा संबंध एलियनशी जोडलेला आहे, तर काहींनी एखादी बिल्डिंग असावी आणि तिच्यावर ढग आले असून येणारा प्रकाश बिल्डिंगच्या बाजूने दिसत आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.